क्रांतीताई, प्रामुख्याने तुमच्या भागातील कोणत्या समस्या तुम्हाला तीव्रपणे जाणवतात? त्यामुळे धरणग्रस्तांचे प्रश्न तिथे खूप तीव्र आहेत.
बोटीनी प्रवास करताना वीस पंचवीस लोकांचा तिथं मृत्यू झालेला आहे. मला राजकारण न करत समाजकार्य करायचंय.
नमस्कार, मी दीपक मांगरे, निनाद महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. ग्रामीण भागातील समस्या प्रभावीपणे मांडण्यासाठी आपण विकासावर बोलू का या मालिकेचे आयोजन केले आहे. यामध्ये आपण ग्रामीण भागातील प्रमुख प्रश्न अत्यंत तीव्रपणे मांडण्यासाठी या मालिकेचे आयोजन केले आहे. यावेळी आपल्याबरोबर समाजकार्यातून, म्हणजे त्यामध्ये रक्तदान शिबिरे असतील, गरजूंना मदत असेल, शालेय विद्यार्थ्यांना मदत असेल, सामाजिक संस्थांना मदत असेल, शेतकऱ्यांना अनेक पद्धतीच्या वस्तूंचे वाटप असेल, शेती उपयोगी वस्तूंचे वाटप असेल, अशा अनेक माध्यमातून सामाजिक कार्य करणाऱ्या श्री साई समर्थ कन्स्ट्रक्शन्स व स्वरा डेव्हलपरच्या सर्वेसर्वा क्रांती प्रफुल्ल धुमाळ आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार क्रांती.
नमस्कार.
काय सांगताल आपल्या प्रवासाबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात?
नमस्कार, मला तुमच्या कार्यक्रमात बोलवल्याबद्दल धन्यवाद. माझा प्रवास हा दोन हजार अकरापासून, म्हणजे माझं दोन हजार अकरा लग्न झाल्यानंतर ना, माझं नाव क्रांती प्रफुल्ल धुमाळ, मी राहणार ब्राह्मणघर आणि माझे मिस्टर पहिले एम एस सी बी मध्ये होते आणि ते करता करता ते शिवसेनेचे कार्य कार्यकर्ते होते. तर माझ्या लग्नानंतर आम्ही वीटभट्टीचा छोटा व्यवसाय चालू केला. त्यातून मग आम्ही कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये वगैरे घुसलो आणि तिथून पुढं मग आपलं छोटे छोटे कार्यक्रम वगैरे ते असे करू लागलो आम्ही.
तुम्ही अचानक राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला?
राजकारणात येण्याचा निर्णय म्हणजे माझ्या भागामध्ये खूप सुविधा नाही आहेत, तर मला असं वाटलं की आपण राजकारणात आलो तर लोकांपर्यंत पोहोचू आणि थोड्या सुविधा लोकांना आपण पुरवू, त्यासाठी राजकारणात यावंसं वाटलं, म्हणजे समाजकार्य घडावं आपल्या हातून यासाठी. माझी आई किकवी गावची सरपंच होती आणि तिने लोकांसाठी खूप चांगले कार्य केले आणि तिच्यामुळं राजकारण हे थोडंफार माझ्या हातामध्ये बिंबल्यामुळं मला राजकारणाचं लहानपणापासून थोडंसं वेड होतं की आपण राजकारणात जावं आणि लोकांची सेवा करावी, लोकांसाठी काहीतरी करता यावं म्हणून राजकारणात.
असं तुम्हाला काय जाणवतं की महिलांसाठी राजकारण आव्हानात्मक आहे का? की म्हणजे एक महिला राजकारणात येते, त्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन काय असतं? तुम्हाला वाटतं का असं की जास्त आव्हानात्मक आहे राजकारण करणं?
आव्हानात्मक नाही आहे, तर राजकारणामध्ये बऱ्याच मोठ्या मोठ्या महिला येऊन गेल्यात. इंदिरा गांधी पण पंतप्रधान वगैरे झाल्या नाही का. तर राजकारण करायचं म्हणजे महिलांसाठी एवढं अवघड नाहीये, केलं तर अवघड नाहीये. जर आपण समाजाची सेवा करायसाठी बाहेर पडलो तर राजकारण सोपं आहे माझ्या दृष्टीने.
आणि घरातील जर आपल्याला साथ असेल तर मग प्रश्नच येत नाही की महिलांना ते अवघड जावं म्हणून.
आतापर्यंत तुम्ही कोणते कोणते सामाजिक उपक्रम हाती घेतले आहेत?
आत्तापर्यंत आपण गोरगरीब मुलांना वह्या पुस्तकं वाटप वगैरे केलंय. आता दिवाळीचे किट वगैरे दिले, रक्तदान शिबिर भरवले आणि शेतकऱ्यांसाठी ज्या वस्तू अवेलेबल करता येतील तेवढ्या करून दिलेल्या आहेत आपण.
क्रांतीताई, प्रामुख्याने तुमच्या भागातील कोणत्या समस्या तुम्हाला तीव्रपणे जाणवतात की हे बदल झाला पाहिजे याच्यामध्ये असं तुम्हाला वाटतं?
पहिलं म्हणजे आपल्याकडं रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे आणि एस टी आपल्या गावाला म्हणजे वरच्या गावांमध्ये एस टी एकच असते मुक्कामी, तर विद्यार्थ्यांना गैरसोय होती. पुन्हा जे कामाला जातात, पुण्याला येऊन जाऊन जे अपडाऊन करणारे लोक आहेत त्यांना पण खूप त्रास सहन करावा लागतो. रस्त्यामध्ये खड्डे वगैरे पण आहेत. प्रामुख्याने आमच्या इकडे दूषित पाण्याचा पण खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे. म्हणजे विहिरी आमच्या सगळ्या धरणामध्ये आहेत, मग ते दूषित पाणी लोकांना प्यावं लागतं. तर तिथं काही विहिरींमध्ये फिल्टर प्लॅन बसवले पाहिजेत. महिलांना म्हणजे दवाखाना वगैरे जवळ असा नाहीये. जो आहे लवेरी माझगावला जो काही आपला सरकारी दवाखाना आहे त्या दवाखान्यामध्ये कधी डॉक्टर असतात नसतात, त्यामुळे गैरसोय होती लोकांची.
आता आपण भोर पंचायत समिती निवडणुकीसाठी रिंगणात उतरताय आणि तर आपल्या भागातून म्हणजे कामथडी पंचायत समिती गणातून आपण रिंगणात उतरताय, तर त्यामध्ये आपले कोण प्रमुख मुद्दे अग्रस्थानी असणार आहेत निवडणूक लढवण्यासाठी?
राजकारणामध्ये आता हे मोठे मोठे नेते वगैरे आहेत, ते जे काही आपल्याला शब्द देतात, हे करू ते करू, किंवा त्यांनी जे रस्ते केले, मंडप केले, तर ह्याची शक्य म्हणजे त्याची तर गरज आहे, पण त्याबरोबर जी बेरो बेरोजगारी आपल्याकडे चालू आहे किंवा शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, आरोग्याच्या काही समस्या आहेत, तर त्याच्यावरती त्यांनी काम केले पाहिजे. ते काम होत नाही आपल्या भागामध्ये.
तसेच आपला भाग भाटघर धरण पट्ट्यात येतो, त्यामुळे धरणग्रस्तांचे प्रश्न तिथे खूप तीव्र आहेत, ते सोडवण्यासाठी आपण कोणते व्हिजन ठेवले आहे का?
हां, म्हणजे जे धरणग्रस्तामध्ये ज्या काही जमिनी गेल्या आहेत लोकांच्या, त्या जमिनींच्या मोबदल्यात जमिनी त्यांना मिळालेल्या नाही आहेत, त्या मिळा मिळाव्यात ह्यासाठी आपण प्रयत्न करू. तसेच जलयुक्त शिवार आणि जलजीवन मिशन, धरणग्रस्त नागरी सुविधापोटी कोट्यवधी निधी आपल्याला आलेला आहे. एवढा निधी येऊन सुद्धा प्रभावी कामे केलेली दिसून येत नाहीयेत.
तसेच तुमच्या भागातल्या अजून कोणत्या समस्या तुम्हाला वाटतात की ते सोडवल्या गेल्या पाहिजेत?
माझ्या भागातलं म्हणजे वाकंबे जे गाव आहे, वाकंब्यापासून राजघरला जायचं म्हटलं तर तो रस्ता पलीकडे जायचं म्हटलं तर मग बोटीने वगैरे जावं लागतं. आणि दोन हजार सहा मध्ये बोटीने प्रवास करताना वीस पंचवीस लोकांचा तिथं मृत्यू झालेला आहे. आणि जर फिरून जायचं म्हटलं तर चाळीस किलोमीटरचा रस्ता त्यांना पार करून जावं लागतं. तसं पाहायला गेलं तर वाकंबे ते राजगड हा एक किलोमीटरचं अंतर आहे. एक किलोमीटर अंतरावरती जर पूल झाला तर लोकांचा वेळही वाचेल आणि तो पूल करण्यासाठी मी त्या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे.
अ, आता तुम्ही राजकारणात आलाय, तर तुम्हाला राजकारणात असा कोणता नेता आदर्श घेण्यासारखा वाटतो की याचं काम खरंच चांगलं आहे?
राजकारणामध्ये मला एकनाथ भाईजी शिंदे त्यांचं म्हणजे तो नेता म्हणून आणि त्यांच्याकडनं खूप घेण्यासारख्या गोष्टी आहेत की जसं त्यांनी लाडकी बहीण योजना आणल्या किंवा शेतकऱ्यांसाठी जेव्हा जेव्हा अडचणी शेतकऱ्यांवर आल्या तेव्हा ते प्रत्येक वेळी त्यांच्या मदतीला धावून गेले. तसेच त्यांच्या पक्षातून काम करणारे आपले भोर तालुक्यातील कुलदीप तात्या कोंडे, तेही खूप म्हणजे एक शेतकऱ्या घरातला मुलगा असून सुद्धा प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणे, प्रत्येकाच्या समस्या समजून घेणे, हे त्यांचं कार्य मला खूप आवडतं.
तसेच शेवटचा प्रश्न, अ, तुम्ही भोर पंचायत समितीसाठी कामथडी गणातून निवडणूक लढवणार आहात, तर तेथील लोकांनी तुम्हाला निवडून का द्यावे असं तुम्हाला वाटतं?
मला राजकारण न करता समाजकार्य करायचंय. लोकांच्या समस्या जाणून त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि मी पण एक सर्वसामान्य घरातली एक स्त्री आहे, तर लोकांनी मला साथ द्यावी म्हणजे मी त्यांचे प्रश्न सोडवेल, त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्यांच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. त्यासाठी मला लोकांनी एक संधी द्यावी आणि त्या संधीचं मी नक्की सोनं करून दाखवेल.
धन्यवाद क्रांतीताई, आपण आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या मालिकेत सामील झालात. विकासावर बोलू काही ही मालिका आपण अशीच सुरू ठेवणार आहोत. ही मालिका पुढे पाहण्यासाठी निनाद महाराष्ट्र न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.